एक 18 वर्षाचा मुलगा आपल्या चुलतीला IPL match दाखवण्याच्या बहाण्याने गोरखपूरला घेऊन जातो, पण तो तिला घेऊन एका हॉटेलच्या रूममध्ये जातो आणि तिच्यासोबत संबंध प्रस्थापित करतो. काकीसुद्धा त्याला प्रतिसाद देत असते, पण त्या दोघांच्या सोबत असं काही घडतं की सर्व गाव हैराण होऊन जातं आणि मित्रांनो, तुम्ही सुद्धा हैराण व्हाल. कहाणी सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पंकज नावाचा एक 18 वर्षाचा मुलगा असतो. तो बलिया जिल्ह्यातील एका छोट्याशा गावात राहतो. पंकजला क्रिकेट खेळण्याचा आणि क्रिकेट पाहण्याचा खूप शौक असतो.
एक दिवस तरी स्टेडियमला जाऊन क्रिकेट मॅच पाहण्याचं त्याचं स्वप्न असतं.
पंकजच्या घरी त्याचे आई वडील आणि त्याचे काका काकी राहत असतात. त्याची 35 वर्षाची काकीसुद्धा क्रिकेटची खूप शौकीन असते. IPLचा सीझन चालू असतो आणि तो त्याच्या काका आणि काकीला बोलतो, पुढची मॅच गोरखपूरमध्ये होणार आहे.
तुम्हाला आवडणार असेल तर आपण ही मॅच पाहायला जाऊया का?
का नाही, जर तुझ्या काकांना आवडणार असेल तर आपण सर्वजण जरूर जाऊ. त्याचे काका तिथेच बाजूला पेपर वाचत बसलेले असतात. ते सुद्धा त्यांना होकार देतात. पंकज लगेच ऑनलाईन तिकीट बुक करतो. क्रिकेट मॅच पाहायला जाण्याच्या दिवशी पंकज आणि त्याची काकी तयार होऊन निघालेले असतात. काकीने त्या दिवशी जीन्स पॅन्ट आणि टी शर्ट घातलेला असतो. पंकज त्याच्या काकीला पाहून वेडाच झाला, कारण ती या ड्रेसमध्ये खूप सुंदर दिसत होती. त्यांना अजून मूलबाळ नसल्यामुळे ती अजूनही 25 वर्षाची तरुणी वाटत होती. काकीला बघून पंकजचं मन सैरावैरा भटकू लागलं. त्याला कळत नव्हतं आता काय करावं, म्हणून तो बाथरूममध्ये गेला आणि शांत होऊन परत आला आणि मॅच बघण्यासाठी घरातून बाहेर पडले. त्यांच्या घरापासून स्टेडियमपर्यंतचं अंतर कमीत कमी 5 ते 6 तासाचं होतं. ते दोघेही स्टेशनला येऊन ट्रेन पकडतात. काकीला पाहिल्यापासून पंकजचं मन कुठेही लागत नव्हतं. त्याचं लक्ष फक्त आणि फक्त काकीवरच होतं. ते जवळजवळ 6:30च्या आसपास स्टेडियमवर पोहोचतात. मॅच 7:30 वाजता चालू होणार होती. ते आपली सीट शोधून सीटवर जाऊन बसतात. पंकजच्या मनात खूप काही वेगळं चालू होतं. त्याचं मन आता मॅचमध्ये सुद्धा लागत नव्हतं. मॅच चालू झाली आणि जेव्हा पण चौके छक्के मारत होते तेव्हा त्याची काकी उड्या मारून मारून प्रोत्साहन देत होती आणि पंकजला मिठ्या मारत होती. त्यामुळे पंकजचं मन सैरावैरा धावू लागलं. त्याला सुचेनासं झालं, आता काय करावं. त्याची कामवासना भडकू लागली. पंकज पण आता जेव्हा जेव्हा त्याची काकी मिठी मारू लागली तेव्हा तिचा फायदा घेऊ लागला. पंकज हळूहळू तिच्या प्रायव्हेट पार्टला स्पर्श करू लागला. काकीला ते समजत होतं, परंतु ती त्याच्याकडे दुर्लक्ष करत होती. मॅच संपल्यानंतर त्यांना बाहेर पडण्यासाठी खूप वेळ लागतो, कारण सर्वजण एकावेळी बाहेर पडल्यामुळे बाहेर ट्रॅफिक जाम होतं. रात्रीचे 11 वाजून जातात. त्यांना तिथून स्टेशनला जाण्यासाठी काही वाहन मिळत नव्हतं आणि ह्यावेळी त्यांना घरी जाण्यासाठी ट्रेनही नव्हती. त्यामुळे पंकजचे काका बोलतात, आपण इथेच कुठेतरी एखाद्या हॉटेलवर रात्री थांबूया, सकाळी ट्रेनने घरी जाऊ.
त्यांना दोन वेगवेगळ्या खोल्या घ्यायच्या होत्या, परंतु IPLमुळे सर्व लोक मुक्कामी असल्यामुळे त्यांना एकच खोली मिळाली. ते तिघेही बोलतात, ठीक आहे, आम्ही ॲडजस्ट करून घेतो. ते सर्वजण रूममध्ये येतात, फ्रेश होतात आणि त्यांना भूक पण लागलेली असते. त्यामुळे पंकजचे काका बोलतात, मी कुठून तरी जेवण पार्सल घेऊन येतो. काका बाहेर जातात आणि रूमवर फक्त पंकज आणि त्याची काकी असते. पंकजसुद्धा खुश होतो, कारण त्याला आता चान्स मिळालेला होता काकीसोबत काहीतरी करायचे. पंकजचे काका एका हॉटेलवर गेले, परंतु तेथील सर्व जेवण संपलेले होते. त्यामुळे त्यांना परत जेवण बनवेपर्यंत खूप उशीर लागणार होता. ते तिथेच थांबले. काका पंकजला फोन करून सांगतात, जेवणाला वेळ लागेल, तुम्ही तोपर्यंत आराम करा, मी जेवण घेऊन येतोच.
पंकज अजून जास्त खुश होतो, कारण त्याला अजून थोडा जास्त वेळ मिळालेला असतो.
पंकजच्या डोक्यात आता सैतान भरलेला होता. तो काकीला बोलतो, काकी, तुमच्या लग्नाला एवढे दिवस झाले, तुम्हाला अजूनही मूलबाळ का नाही? काकी बोलते, आता ते देवालाच माहिती, आपण काय करू शकतो. तेव्हा पंकज बोलतो, काकी, मला वाटतं काकांमध्येच काहीतरी दोष आहे. तुम्ही जर म्हणत असाल तर मी तुम्हाला बाळ देऊ शकतो. हे ऐकल्यानंतर काकीला खूप राग येतो. पंकजला काकी बोलते, तुला कळतंय ना तू काय बोलत आहेस? परंतु पंकज तिचं काहीही न ऐकता पंकज तिच्या शरीराशी खेळायला सुरुवात करतो. काकी तिला विरोध करते. काकी सांगते, पंकज, आपलं असं नातं नाही की आपण हे सर्व काही करू शकतो. पण पंकज अजिबात ऐकून घेत नसतो. काकी समजून जाते, आता पंकज काय ऐकणार नाही. तेव्हा काकी बोलते, पंकज, मला खूप भीती वाटते, तुझे काका जर आले तर काय होईल? तेव्हा पंकज बोलतो, त्यांना अजून खूप वेळ लागेल.
त्यानंतर पंकज स्वतःचे पूर्ण कपडे काढून टाकतो आणि त्याच्या काकीचे सुद्धा पूर्ण कपडे काढून टाकतो. सुरुवातीला काकी थोडी नाटक करत असते, परंतु नंतर ती पूर्णपणे त्याला साथ देऊ लागते. त्या दोघांमध्ये संबंध प्रस्थापित होतात. काका येतात, तिघेजण जेवण करतात. सकाळी उठून तिघेही आपल्या घरी येतात. घरी आल्यानंतर सर्व काही नॉर्मल चालू असतं, परंतु पंकज जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा त्याच्या काकीसोबत छेडछाड करू लागला. काकी त्याला विरोध करत होती, परंतु पंकज काही शांत राहत नव्हता. एका सायंकाळी घरी कोणी नसतं. काकी किचनमध्ये जेवण बनवत असते. पंकज किचनमध्ये जातो, त्याच्या काकीला स्पर्श करण्याचा प्रयत्न करतो, त्याला मिठीत घेण्याचा प्रयत्न करतो. काकी विरोध करते. पंकज, चूक एक वेळा झाली, आता अशी चूक करायची नाही. तेव्हा पंकज तिला त्याच्या बोलण्यामध्ये गुंतवून काकीला राजी करतो आणि किचनमध्येच दोघांनी संबंध प्रस्थापित केले. ह्या दोघांचं आता असंच रोज चालू होतं आणि हळूहळू त्याच्या काकीला सुद्धा पंकज हवाहवासा वाटू लागला. दोघेही एकाच नात्यातले असल्यामुळे कोण संशयही घेऊ शकत नव्हता. मित्रांनो, यांचे संबंध जवळजवळ 15 महिने चालू होते. एक दिवस दोघे संबंध प्रस्थापित करत असतात तेव्हा पंकजची आई त्यांना रंगेहात पकडते. पंकज घाबरून जातो आणि आईची माफी मागतो. त्याची काकीसुद्धा खूप शर्मेनं मान खाली घालते आणि पंकजच्या आईची माफी मागते. पंकजची आई दोघांना मोठ्या मनाने माफ करते, पण त्यांना सांगते ह्याच्यानंतर असं कोणतीही गोष्ट घडता कामा नये. ते दोघेही कबूल करतात आणि सर्व काही नॉर्मल चालू असतं. आता पंकज आणि काकी भेटू शकत नव्हते आणि दोघांनाही एकमेकांची सवय झाली होती. त्यामुळे दोघेही एक प्लॅन करतात, काहीतरी कारण सांगून आपण बाहेर भेटू. पंकज एक दिवस जाऊन एका हॉटेलमध्ये रूम बुक करतो. दोघेही बाहेर पडतात, परंतु जेव्हा ते हॉटेलमध्ये एंट्री करतात तेव्हा समोरच्या व्यक्तीला पाहून दोघेही हैराण होतात, कारण त्या रिसेप्शनवर दुसरं तिसरं कोणी नसून ते होते पंकजचे काका.
पंकजचे काका दोघांना बघून समजून जातात दोघांमध्ये काय चाललं आहे. पंकजचे काका दोघांनाही खूप सुनावतात. च्या काकाने घरी येऊन खूप वाद घातला, परंतु ही गोष्ट त्यांनी घरातील इतर कोणालाही सांगितली नाही. दोघांनीही काकांची माफी मागितली. काकांनी पहिली चूक मानून माफी केली. आता पंकज काकीच्या खोलीकडे जात नव्हता आणि काकीसुद्धा पंकजच्या खोलीकडे जात नव्हती. थोड्या दिवसांनी पंकजच्या काकांना पॅरालिसिसचा अटॅक येऊन गेला आणि त्या अटॅकमध्ये त्यांची एक बाजू पूर्णपणे निकामी झाली. हळूहळू त्यांची बाजू निकामीच होत गेली. ते अंथरुणावर खिळून राहिले. त्यामुळे पंकज आणि काकीला आता मोकळीक मिळाली होती, कारण त्याचे काका आता बाहेर हिंडू फिरू शकत नव्हते. त्यांनी परत तोच खेळ चालू केला. पंकज आता काकीला हक्काने लागेल ती गोष्ट मागू लागला. इकडे पंकजच्या काकांची तब्येत जास्तच खराब होऊ लागली आणि थोड्या दिवसात पंकजच्या काकांचा अंत झाला. आता घरातील कर्ता पुरुष निघून गेल्यामुळे काकी खूप दुःखी झाली. थोडे दिवस असेच निघून गेले. पंकज आणि काकीने त्यांचा खेळ पुन्हा सुरू केला. ते आता बिनधास्त भेटू लागले होते. परंतु थोड्याच दिवसात काकी गरोदर राहिली. त्यांना 3 महिन्यानंतर समजले. काकी एक दिवस पंकजला सांगते की मी तुझ्या मुलाची आई होणार आहे. तेव्हा पंकज काकीला बोलतो, पण मी काय करू, कारण मी गोष्टीबद्दल मी काही करू शकत नाही, कारण मी जे काही केलं ते फक्त तुमच्या मर्जीने केलं होतं आणि जरी हा मुलगा माझा असला तरी मी तुमच्याशी लग्न करू शकत नाही, कारण आपलं नातं हे चुलते पुतण्याचं आहे, त्यामुळे मी तुमची काहीही मदत करू शकत नाही. काकी त्याला रागामध्ये एक थप्पड मारते आणि त्याला बोलते की तू कमीत कमी माझी थोडी मदत तरी करू शकतो ना. पंकज आपली जबाबदारी झटकून टाकतो. काकीला सांगतो, तुझी बघ याचं काय करायचं, मला काही सांगू नको. तेव्हा काकी समजून जाते, ह्याने फक्त माझा वापर केलेला आहे. पतीचं निधन होऊन खूप दिवस झाले होते आणि ही गोष्ट जर बाहेर पडली तर माझी खूप बदनामी होईल हे काकीला माहीत होतं. त्यामुळे तिने घाबरत घाबरत पंकजच्या आईला ही सर्व काही हकीकत सांगितली. पंकजची आई त्यावेळी खूप रागावली, कारण तिने अगोदरच त्या दोघांना याविषयी विरोध केला होता. तरी पण पंकजची आई खूप चांगली होती. ती आपल्या जावेला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेली आणि तिचा गर्भपात केला आणि गर्भपात करून ती तिला घरी घेऊन आली.
काकीची तब्येत हळूहळू नॉर्मल होऊ लागली आणि गर्भपातानंतर काकी जास्त सुंदर दिसू लागली होती. पंकजने जेव्हा काकीला बघितलं तेव्हा पंकजला त्याच्या जुन्या आठवणी आठवू लागल्या. आता तो काकीकडे आकर्षित होऊ लागला, पण तो काकीला बोलू शकत नव्हता. एक दिवशी हिंमत करून तो काकीला बोलला, परंतु काकी त्याला विरोध केला आणि काकीने सांगितलं, याच्यानंतर असली गोष्ट कधीही करायची नाही. पंकज आता काकीचा विचार करू लागला. तो विचार करत होता, फक्त एकदा जरी काकी भेटली तरी खूप झाले. परत तो काकीला एकदा विचारतो. काकी त्याला भेटायला तयार होते, परंतु ती सांगते, मी जेव्हा बोलवेन तेव्हा रात्री तू ये. रात्री काकी एका खोलीत जाऊन बसते आणि तिथून पंकजला मॅसेज करते. पंकज खोलीत येतो आणि काकीवर तुटून पडतो. तेव्हाच लाईट चालू होते आणि समोर असते पंकजची आई. पंकजची आई त्याला मारहाण करायला सुरू करते. पंकज तिथून निघून जातो. थोड्या दिवसातच पंकजचं लग्न लावून दिलं जातं आणि पंकज हळूहळू काकीला विसरतो. मित्रांनो, पंकजच्या बाबतीत तुमचं काय म्हणणं आहे कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.